श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज 27 एप्रिल. नामधारकाने टाळण्याच्या गोष्टी. आपले विचार जे आहेत ते स्वार्थाचे नसावेत. स्वार्थामध्ये अभिमान नेहमी जागृत असतो. स्वार्थी मनुष्याला जगामध्ये सुख मिळणे कधीच शक्य नाही. नीतीची बंधने पाळा, परस्त्री माते समान माना. प्रपंचामध्ये एक पत्नीव्रताने राहणारे लोक जे आहेत ते ब्रह्मचारीच होत. परद्रव्याची अभिलाषा धरू नका, त्याला विष्ठे समान माना. दुसऱ्याच्या पैक्याचा अभिलाष धरण्यामध्ये आपला किती घात आहे याची फक्त कल्पनाच केलेली बरी. परस्त्री परद्रव्य याच्याप्रमाणेच परनिंदा ही सुद्धा अत्यंत त्याज्य गोष्ट आहे. परनिंदेने न कळत आपण आपलाच घात करीत असतो. परनिंदेमध्ये दुसऱ्याच्या दोषांचे चिंतन होत असल्या कारणाने ते दोष आपल्याकडे येत असतात. या सर्व गोष्टी सांभाळून मग तुम्ही नाम घ्या. नामाचे प्रेम तुम्हाला अगदी खात्रीने येईल. हे सर्व करीत असताना तुमचे आई वडील, बायका, मुले यांच्या बाबतीत आपले कर्तव्य करायला सुद्धा चुकू नका आणि त्या कर्तव्यामध्ये आसक्ती राहू देऊ नका. कोणत्याही मोबदल्याची अपेक्षा न ठेवता केलेले कर्म हे कर्तव्यच होय आणि ते कर्तव्य सांभाळून नीतिधर्माने वागून आपला प्रपंच करावा आणि भगवंताचे स्मरण ठेवावे. मग तुमचा प्रपंच जो आहे तो परमार्थ स्वरूपच बनून जातो आणि भगवंताचे प्रेम तुम्हाला मिळेल ही खात्री बाळगा. प्रपंच हा मिठासारखा आहे. भाकरीमध्ये मीठ किती घालायचे असते तर अगदी थोडे चवीपुरते. परंतु आपण मिठाची भाकरी करतो आणि त्यात परमार्थाचे चिमूटभर पीठ घालतो, मग ती भाकरी खाता येईल का? खरे समाधान मिळाल्यावर मनुष्य खेळासारखा प्रपंच करतो. त्यामध्ये तो वर चढला किंवा खाली जरी पडला तर सारखाच राहील. दुसऱ्याने डाव टाकल्यावर तो आपणही डाव टाकील, पण डाव हरला की जिंकला याची पर्वा त्याला राहणार नाही. प्रपंचामध्ये अनेक वस्तू आहेत, पण भगवंताजवळ एकच वस्तू आहे. प्रपंचामध्ये कितीही वस्तू आणल्या तरी सुद्धा आपल्याला त्या पुऱ्या पडत नाहीत, कारण एका वस्तूच्या आणण्यामध्येच दुसऱ्या वस्तूच्या आणण्याचे बीज आहे. पण भगवंताचे तसे नाही. भगवंताची वस्तू एकदा आणली की ती पुन्हा आणायलाच नको. समजा एका दुकानामध्ये पुष्कळ माल भरलेला आहे, पण आपल्याला पाहिजे ती वस्तू तिथे नाही, म्हणजे आपल्या दृष्टीने तिथे काहीच नाही. त्याचप्रमाणे सर्व प्रकारच्या मानसिक शक्ती असून तिथे जर भगवंत नसेल तर त्या असून सुद्धा नसून सारख्या समजाव्यात.
परमात्म्याला प्रपंचरूप बनवण्याऐवजी आपण प्रपंचाला परमात्म स्वरूप बनवावे, यामध्येच जन्माचे सार्थक आहे. आजचे बोधवचन: परमार्थामध्ये अहंकार मिसळला की तो प्रपंचच झाला आणि प्रपंचामधला अहंकार दूर झाला तर तो परमार्थच. जय जय रघुवीर समर्थ.